जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. Rummy Circle सारख्या ऑनलाईन जुगारांवर तातडीने बंदी आणावी. तातडीने बंदी न घातल्यास नऊ जुलै रोजी गृहमंत्र्यांना जाब विचारायला विधानभवनात जाणार, संभाजीराजे छत्रपती यांची आक्रमक भूमिका. Rummy Circle व ऑनलाईन जुगारांच्या विळख्यातून तरुणाईला बाहेर काढण्यासाठी स्वराज्य पक्षाचे प्रमुख संभाजीराजे छत्रपती यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. Rummy Circle सारख्या ऑनलाईन जुगारांवर तातडीने बंदी आणावी, अन्यथा नऊ जुलै रोजी विधिमंडळात जाऊन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाब विचारणार असल्याची घोषणा संभाजीराजे छत्रपती यांनी केली. मागील अनेक दिवसांपासून महाराष्ट्रात कधी हिट अँड रन तर कधी अंमली पदार्थांचे सेवन होत असल्याच्या गंभीर घटना घडत आहे. या घटना थांबल्याच पाहिजे, परंतु यासह सध्या मोठ्या प्रमाणात फोफावत चाललेल्या व राज्यातील युवा पिढीला बर्बाद करणाऱ्या Rummy Circle या ऑनलाईन जुगारांवर देखील बंदी आणावी अशी मागणी मुंबई मराठी पत्रकार संघात आयोजित पत्रकार परिषदेत संभाजीराजे छत्रपती यांनी केली. यावेळी बोलताना संभाजीराजे छत्रपती यांनी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विधान परिषदेतील चर्चा करतानाचा एक व्हिडिओ दाखविला, ज्यामध्ये एका आमदाराने रमी सर्कलवर बंदीची मागणी केली होती. यावर उत्तर देताना फडणवीस यांनी Rummy Circle सारख्या गेम्समधून सत्तावीस टक्के जीएसटी मिळतो अशा आशयाचे विधान केले. या विधानावरून आक्रमक होऊन संभाजीराजे यांनी गृहमंत्री फडणवीस यांना राज्याचे माजी गृहमंत्री स्वर्गीय आर आर पाटील यांची आठवण करून त्यांनी राज्याचा महसूल बुडत असताना देखील ज्याप्रमाणे डान्स बार बंदीचा धाडसी निर्णय घेतला याची आठवण करून दिली व फडणवीस यांनी देखील स्वर्गीय आर आर पाटील यांच्याप्रमाणे धाडसी निर्णय घ्यावा असे आवाहन देखील केले. तसेच Rummy Circle सारख्या ऑनलाईन जुगाराच्या जाहिराती करणाऱ्या सिने अभिनेत्यांनी देखील तातडीने जाहिराती थांबवाव्यात असे आवाहन केले.
बघण्याची भूमिका घ्यायला. मी इतकं व्यथित झालेलो आहे की महाराष्ट्रासारख्या ठिकाणी या कशा या पद्धती का चालू आहे, याच्यावर कडक कडक निर्णय का होत नाही? म्हणजे तुम्ही मटका खेळायला लागला, पत्ते खेळायला लागला पाराच्या खाली उमर उमऱ्याच्यावर, तर तुम्हाला अटक. पण तुम्ही सरकारच्या म्हणण्याप्रमाणे अधिकृत गॅम्बलिंग करायला लागला, जुगार करायला लागला, त्याला परवानगी. लोकांचे घरं उद्ध्वस्त व्हायला लागलेले, लोक आत्महत्या आत्महत्या करायला लागले आणि सगळ्यात जास्त फटका हा ग्रामीण भागातल्या लोकांच्यावर. मग ते शेतकरी असेल, कष्टकरी असेल, बेरोजगार असेल, विद्यार्थी असतील, आणि सरकारी बंद बंदची भूमिका घ्यायची का?